मराठी टेलिव्हिजन विश्वातील लोकप्रिय अभिनेता Shashank ketkar सध्या चर्चेत आला आहे, कारण त्याने पहिल्यांदाच आपल्या दोन्ही मुलांचा चेहरा दाखवला आहे. शशांक सध्या मुरांबा मालिकेत अक्षय मुकादम ही भूमिका साकारत आहे आणि सोशल मीडियावरही तो सक्रिय असतो. जानेवारी 2025 मध्ये तो दुसऱ्यांदा बाबा झाला आणि त्याच्या आयुष्यात राधा या गोंडस लेकीचे आगमन झाले. राधा 9 महिन्यांची झाल्यानंतर शशांक आणि त्याची पत्नी प्रियांका यांनी दोन्ही मुलांसोबतचे सुंदर फोटोशूट केले आणि ते भाऊबीजेच्या दिवशी शेअर केले. फोटोंमध्ये ऋग्वेदने आपल्या चिमुकल्या बहिणीला मांडीवर घेतलेले दिसते, तर दुसऱ्या छायाचित्रात दोन्ही भावंड गोड पोज देताना दिसतात. आनंदाचे झाड दारी झुलते डहाळी, केतकर कुटुंबाकडून दीपावलीच्या लाख लाख शुभेच्छा असे कॅप्शन देत शशांकने ही पोस्ट शेअर केली. या पोस्ट नंतर चाहत्यांनी प्रेमाचा वर्षाव करून कमेंट केली. मातृमुखी पुत्र आणि पितृमुखी कन्या सदा सुखी रहा. अनेक कलाकारांनीही या फोटोंवर शुभेच्छा दिल्या.